विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, CET करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.
सातारा शहराजवळ कास रस्त्यावर कासवूड हॉटेलच्या समोर कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात 2 जण जागीच ठार झाले तर 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात सोमवारी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडला. चालकाचे नियंत्रण सुटून कार रस्त्यालगत असणाऱ्या सुरक्षा कठड्याला धडकली. कास पठाराहून साताऱ्याकडे जात असताना कारचा अपघात झाला. या अपघाताची सातारा पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. या अपघातात अरहान फैजल शेख वय वर्षे 16 व सोहेल अन्सारी सातारा दोघांच्याही राहणार सातारा शहर या दोघं ठार झाले आहेत. Atish Pawar, VM news Marathi, Satara.